रसिक श्रोते हो, नमस्कार. मित्रांनो, नात्याची माती होण्याआधी आपण सावरायला शिकलं पाहिजे, कारण माफ सारखं सारखं करता येतं, विश्वास मात्र सारखा सारखा ठेवता येत नाही. म्हणून माफ करायला शिका आणि माफी मागायला शिका. शब्द आहेत Nikita Ratnaparkhi यांचे. अभिवाचन उमेश शिंदे. माफी वेळीच मागितली तर किती हलके होते मन. माफी माफी वेळीच मागितली तर किती हलके होते मन. आयुष्यात अशा बऱ्याच गोष्टी आपण करत असतो की ज्याने समोरचा दुखावला जातो, समोरच्याला इजा होते किंवा किंवा समोरचा कायमचा दुरावला जातो. आणि अशा वेळी आपण आपल्याच व्यापात असतो. मित्रांनो, सॉरी म्हणून वेळ मारून नेणारी सध्याची पिढी मला माफ कर या शब्दामधून आत्मा ओतून का बोलू शकत नाही? आईवडील असो, मुलं असो, आपले नातेवाईक किंवा मित्रमंडळी असो, अशा कळत नकळत बऱ्याच घटना आपल्या हातून घडून जातात आणि आणि आपल्या मनात त्या कायमच्या सल देऊन जातात. पण त्याच वेळी माफी मागायची इच्छा का होत नाही आपली? मनात कित्येक गोष्टी ठेवून जगत असतो आपण. त्यावेळी मी हे बोलायला पाहिजे होते, माफी मागायला पाहिजे होती, असे बोलून भूतकाळात निसटून गेलेल्या क्षणांना आठवत राहतो. काहींची आयुष्य कायमची बदलून जातात. आपल्या एका वागण्यामुळे काहींची मनं कडवट होऊन जातात. आपल्या एका कृतीमुळे दुरावलेली माणसं, मोडलेल्या एकत्र कुटुंबातील चुली, तोंडही न बघणारी भावंड, सगळंच अस्वस्थ करणार असतं. त्यांच्याशिवाय आपण जगूही शकतो, पण त्यांच्यासोबत जगलेले क्षण, आठवणी मनाच्या पाठीवरून इतक्या सहज पुसता येतात का? या आठवणी आणि ती दुरावलेली माणसं कायमची पायात काटा रुतून बसवा आणि आणि त्याचे भले मोठे कुरूप बनावे तसे ठणकत ठसठसत राहतात. मित्रांनो, वेळीच हे काटे काढता आले तर, वेळीच मला माफ कर म्हणता आले तर किती किती बरं होईल ना? अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.